आज तीन चार वर्ष झालं आम्हाला काळं पाणी येतंय. आम्ही सर्वांना तक्रार घातली, कोणी ह्याची दखल घेतली नाही. असंच पाणी येतंय. आम्ही पाठीमागच्या गल्लीचं विकत पाणी घेतो प्यायला. आमच्या नळाचा उपयोग काय मग? आम्हाला पाणीपट्टी भरा म्हणता तुम्ही आणि पाणी का असं घाण देता मग?
नाका साठे पाटील वस्तीत मागील सहा महिन्यापासून गटारीचे घाण पाणी नळाला येत आहे. परिसरातील नागरिकांनी वेळोवेळी पाठपुरावा करून संबंधित अधिकाऱ्याच्या निदर्शनास आणून देखील संबंधित अधिकारी लक्ष देत नाही. त्यामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं हे गटारीचे घाण पाणी पिऊन आजारी पडत आहे. चार ते पाच वर्षापासून ही पाण्याची समस्या असल्याचे तेथील नागरिकांचे म्हणणे आहे. सोमपाचे अधिकारी डोळे असून आंधळ्याचा सोंग घेत आहेत. यावेळी बोलताना साठे पाटील वस्तीतील नागरिकांनी आपला आक्रोश माध्यमासमोर व्यक्त करताना थेट महापालिकेच्या आयुक्त यांना इशारा दिला. येत्या दोन दिवसात साठे पाटील वस्ती येथील पिण्याच्या पाण्याची समस्या हल न झाल्यास तेच गटारीचे घाण पाणी आयुक्ताच्या अंगावर टाकू व घाण पाणी पाजू असा इशारा तेथील महिलांनी दिला आहे.
सुरेखा मनोहर महाजन. आम्ही साठे पाटील वस्तीतून म्हसोबा मंदिरच्या पाठीमागच्या गल्लीतून बोलतो. आज तीन चार वर्ष झालं आम्हाला काळं पाणी येतंय. आम्ही सर्वांना तक्रार घातली, कोणी ह्याची दखल घेतली नाही. फक्त ड्रेनेज करून दिले तेव्हा चार दिवस चांगलं आलं, त्याच्यानंतर परत असंच पाणी येते. आम्ही पाठीमागच्या गल्लीचं विकत पाणी घेतो प्यायला. प्यायला तर आंघोळीला तेच पाणी वापरतो. महिन्याला दोनशे रुपये तिथं देतो आम्ही, पण तिकडून गल्लीतून अं, विकत घेतो पाणी. आमच्या नळाचा उपयोग काय मग? आम्हाला पाणीपट्टी भरा म्हणता तुम्ही आणि पाणी का असं घाण देता मग? मग आम्ही विनाकारण पाणीपट्टी का भरायची?
चंद्रकांत भीमा देडे, मी साठेपाटील नागरिक बोलतो. आम्हाला प्रत्येक वेळेस पाणी घाणच येते. या पाण्याचं काय कोणी येते ती जाते ती बघून कोण विचार करत नाही, ती काय नाही. नळपट्टी भरा म्हणजे घरपट्टी भरा, कसं भरायचं आणि काय करायचं सांगा. आम्ही या पुढच्या पाण्याबद्दल चांगलं नाही पाणी आलं तर ठीक, नाही तर मग आम्ही सरळ ह्या पाण्याने घाण पाण्याने ऐकत्यालाच आंघोळ घालून टाकू या पाण्याने. काय करायचं मग? इलाज नाही त्याला. दहा वेळा सांगून सांगून वारंवार तीच काम चालू येते, ती उकरते, ती नुसते निघून बघून जाते ती.
किती दिवसापासून आहे पाण्याची?
हे चार वर्ष झाले आम्ही त्रास सोसतोय याचा. चार वर्षापासून हा असलंच पाणी येते सगळे बघून.
चार वर्ष असलंच पाणी येतं.
मॅडम चल येऊन बघून गेले स्वतः इथं.
पाणी कुठलं पिता तुम्ही?
पाणी दुसऱ्याच्या नावाने विकत आणतो, पाठीमागच्या नावाने दोनशे रुपये.
स्थानिक नगरसेवकांना तु- तु- तक्रार केली का?
हा सगळ्याला सांगितले साहेब, सगळे सांगितले.
कोण येतच नाही तिथं.
कोण येत नाही ती त्यांची पी ती तोंड बघून बघून.
कोण कोण आहेत स्थानिक नगरसेवक? कोण कोण आहे?
आणि कोणा तिकडे वानकर साहेब होते, आता ती तर काय नाही त्या.
हा हा
आता सध्या त्यांचं पीए ती बी बंद केले आज.
हा.
आता म्हणजे ती निवडून कोण आले त्याला बघा विचारा म्हणते ती काय बोलायचं आम्ही. हा आता आमचा संबंध नाही, काय करायचं सांगा. गटरीतलं नळ स- ड्रेनेजचं पाणी नळाच्या पाण्यात मिक्स आहे सध्या आणि वास तर तीच आहे सध्या.
महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्याला निदर्शनास
दहा वेळा आणून बोलून घेऊन बघितले, सगळं केलं, तर चेंबर काढली, चेंबर काढून बी आमची अवस्था तीच चालू आहे. मग काय करायचं सांगा.
आता काय करणार आहे तुम्ही?
काय नाही, शेवटी आता बघणार आहे पुढच्या पाण्यापासून. नाही जर कोणी येऊन बघितलं तर पुढच्या पाण्याला सरळ लेडीज घेऊन मी तिथे येऊन आंघोळ घालणार आहे त्याला तिथे डायरेक्ट पाण्यानं. काय?